साताऱ्यातील फलटण शासकीय रुग्णालयात कार्यरत असलेल्या महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणात मोठी अपडेट समोर आली आहे. महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणातील मुख्य आरोपी पोलीस उपनिरीक्षक गोपाल बदनेचं लोकेशन सापडलंय. गोपाल बदने पंढरपूरमध्ये लपून बसला असल्याची माहिती समोर आली आहे. त्याला अटक करण्यासाठी पोलिसांची दोन पथकं रवाना करण्यात आलेली आहेत. या प्रकरणात प्रशांत बनकरला पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. तो पुण्यातील एका फार्म हाऊसवर लपून बसला होता. मिळालेल्या माहितीनुसार satara पोलिसांकडून पोलीस उपनिरीक्षक गोपाल बदनेचा शोध सुरू आहे. बदनेचं शेवटचं लोकेशन पंढरपूर असल्याचं निष्पन्न झालंय. अत्यंत महत्त्वाची मोठी बातमी आपण पाहतोय फलटणच्या डॉक्टर मृत्यू प्रकरणासंदर्भातली. काल सकाळी बदने हा पंढरपूर शहरात असल्याची माहिती होती. बदनेनं पंढरपूरमध्ये शेवटचा फोन केला असल्याचं तांत्रिक विश्लेषणातून माहिती समोर आली आहे. बदनेनं पंढरपूरमध्येच त्याचा फोन बंद केला होता. फलटण पोलीस त्याला अटक करण्यासाठी प्रयत्न करत आहेत. महिला डॉक्टरनं आत्महत्येपूर्वी लिहिलेल्या सुसाईड नोटमध्ये पोलीस उपनिरीक्षक गोपाल बदने आणि प्रशांत बनकर या दोघांची नावं लिहिली होती. हातावर तिने सुसाईड नोट लिहिली होती. बदने आणि बनकर या दोघांनी मानसिक आणि शारीरिक छळ केल्याचा तसंच बलात्कार केल्याचा उल्लेख या सुसाईड नोटमध्ये करण्यात आला होता. डॉक्टर आत्महत्या प्रकरणी प्रशांत बनकर आणि गोपाल बदने यांच्या विरोधात बलात्कार आणि आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी गुन्हा दाखल आहे. पोलीस दोघांचा शोध घेत होते. एकाला अटक करण्यात आलेली आहे. डॉक्टर आत्महत्या प्रकरणातील दोन्ही आरोपी डॉक्टरच्या आत्महत्येनंतर फरार झाले होते. या प्रकरणात आज पहाटे पहिली अटक करण्यात आली आहे. प्रशांत बनकरला satara पोलिसांनी पुणे शहरात असलेल्या एका फार्म हाऊसमधून ताब्यात घेतलंय. त्यानंतर फलटण पोलीस ठाण्यात प्रशांत बनकरला हजर करण्यात आलेलं असून त्याला अटक केली जाणार आहे. डॉक्टर आत्महत्या प्रकरणामुळे राज्यात खळबळ उडालेली आहे.